आज सुरू असलेला महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये मार्कर पेनची शाई ही पुसल्या जात आहे, अशा प्रकारे मोठ्या प्रमाणात एक संभ्रम पसरवला जात आहे. त्याबद्दल माझं सांगणं आहे की ही शाई जी आहे ती इंडेलिबल इंक आहे आणि इंडेलिबल इंक भारत निवडणूक आयोग जी इंडेलिबल इंक वापरतो तीच इंडेलिबल इंक आहे, मात्र ती मार्कर पेनच्या स्वरूपात आहे. आणि हे मार्कर पेनच्या स्वरूपात राज्य निवडणूक आयोग हे दोन हजार अकरापासून हे मार्कर पेन वापरत आहे आणि यामध्ये ही शाई आहे, ही शाई ॲक्च्युली ही पुसली जात नाही आणि विशेष करून ही शाई एकदा लावल्यानंतर त्याच्यामध्ये एक साधारणतः बारा ते पं पंधरा सेकंडमध्ये ती ड्राय होते आणि तितक्या कालावधीमध्ये मतदार हा मतदान केंद्रामध्येच असतो आणि या शाईविषयी कुठल्याही प्रकारची शंका उत्पन्न करणे किंवा कुठल्या प्रकारचे व्हिडिओ हे बाहेर प्रसारित केले जात आहे आणि एक मतदारांमध्ये संभ्रम पसरवला जात आहे. याशिवाय मला सांगायचं आहे की मतदार हा मतदान केंद्रामध्ये आल्यानंतर मतदान प्रतिनिधी असतात, जे उमेदवाराचे मतदान प्रतिनिधी असतात ते मतदाराची ओळख पटवून देतात आणि ते ओळख पटवल्यानंतर त्या मतदाराला मतदान करण्याचा हक्क असतो. त्यांना त्या मतदाराबद्दल काही ऑब्जेक्शन असेल तर ते ऑब्जेक्शन ते प्रिसाइडिंग ऑफिसरकडे नोंदवू शकतात आणि त्या अनुषंगाने त्याची त्या मतदाराची चौकशी होते. एखादा मतदार मतदान केल्यानंतर पुन्हा मतदान केंद्रामध्ये आला तर त्या संदर्भात आणि यामध्ये मतदान प्रतिनिधी आणि प्रिसाइडिंग ऑफिसर हे त्या संदर्भात तपासतील आणि त्यांना जर आढळून आला की तोच मतदार पुन्हा मतदान करायला आला तर त्या मतदारावर कारवाई केली जाईल.
उपलब्ध झालेलं आहे माहित नाहीये. त्यांनी शाई पुसायचा डायरेक्ट समोरासमोर ओपन मध्ये प्रयत्न केलेला आहे. मी त्या व्यक्तीला पकडत असताना काही बीजेपीचे कार्यकर्ते तिथं आमचं आहे आमचं आहे म्हणून सोडवायला येत होते. त्या माणसाला मी पकडलेला असताना सदर प्रकरणाची व्हिडिओ माझ्या मोबाईलमध्ये आहे आणि तरी त्याची मी तक्रारही देत आहे. हे बघा, सदर प्रकरणाची व्हिडिओ बघा, व्हिडिओ बघून घ्या तुम्ही. पूर्ण व्हिडिओ माझ्याकडे आहे. बघा, हा मुलगा आहे, बीजेपीची टोपी घातलेली आहे, तो समोरच्या महिलेच्या बोटाची शाई पुसतोय. नाही ते काढतोय.
बरं, शाई पासून परत हे मतदान करत होते का? काय करत?
मतदान करत होते का तर ते माहित नाहीये, पण बोटाची शाई का पुसायची, कारण काय त्याचं?
बोटाची शाई पुसणे म्हणजे मतदान परत जाणार ना.
बोटाची शाई लावतो कशासाठी आपण? किती शाई दोन दोन तीन तीन आठ आठ दिवस निघत नाही, बोगस प्रकार व्हावे नाही. मग हे केमिकल कशासाठी वापरायचं?
आता तुम्ही तक्रार करणार आहे का?
तक्रार नोंदवणार, निवडणूक आयोगाकडेही नोंदवणार आणि पोलीस स्टेशनलाही नोंदवणार.
आणि दुसरी गोष्ट सर, तुम्ही पण पुणे महानगरपालिकेचेच I card धरून त्या बाबतीत आहे, याची दखल तुम्ही पण घेऊन तुम्ही पण त्याची कंप्लेंट केली पाहिजे. तुमच्या समोर हा प्रकार आलेला आहे, दुसऱ्याच्या कंप्लेंट नाही झाली तर तुम्ही स्वतः पण कंप्लेंट याच्यात.